सुनील तटकरेंच्या अघोरी विद्या बाहेर काढणार, माझ्याकडे सर्व डिटेल, शिंदेंच्या आमदाराचा थेट इशारा. शिवसेना शिंदे गटाचे नेते आणि राज्याचे मंत्री भरत गोगावले यांचा एक व्हिडिओ काही दिवसांपूर्वी सोशल मीडियावर जोरदार व्हायरल झाला. या व्हिडिओमध्ये भरत गोगावले यांच्या घरी अघोरी पूजा केल्याचा दावा करण्यात येतो आहे. विशेष म्हणजे हा व्हिडिओ महायुतीमधील मित्रपक्ष असलेल्या राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रवक्ते सूरज चव्हाण यांनी त्यांच्या सोशल मीडिया अकाउंटवर शेअर केला होता. त्यामुळे राजकीय वर्तुळात एकच खळबळ उडाली आहे. आता शिवसेना शिंदे गटाचे आमदार महेंद्र दळवी यांनी मोठा दावा केला आहे. सुनील तटकरे यांच्या सर्व अघोरी विद्या बाहेर काढणार, त्यांचे डिटेल्स माझ्याकडे आहेत असंही त्यांनी म्हटलेलं आहे. मंत्री भरत गोगावले यांच्या व्हायरल अघोरी विद्येच्या व्हिडिओवर बोलताना आमदार महेंद्र दळवी यांनी येणाऱ्या काही दिवसात आपण सुद्धा सुनील तटकरे यांच्या अघोरी विद्या लवकरच बाहेर काढू आणि याबाबत माझ्याकडे पुराव्यांसह सगळं आहे असं म्हणत त्यांनी सुनील तटकरे यांना एक प्रकारे इशारा दिला आहे. भरत गोगावले यांचा तो नेहमीचा स्वभाव आहे. ते रोज आंघोळ झाली की कार्यकर्त्यांना अशा वेशात भेटायला येतात. मात्र विरोधकांनी भरत गोगावले यांनी अघोरी विद्या केली असे चित्र उभं केले. सुनील तटकरे हे सुद्धा निवडणुकीमध्ये कोणतं पद हवं असेल तर भय्यूजी महाराज यांच्या घरी जाऊन अघोरी विद्या करून घ्यायचे, त्यांचीही अघोरी विद्या वेळ आल्यावर बाहेर काढेन असा इशारा त्यांनी खासदार सुनील तटकरे यांना दिला आहे. आता महेंद्र दळवी यांच्या इशाऱ्यावर राष्ट्रवादी ajitpawar काय उत्तर देणार हे पाहणं महत्त्वाचं ठरतं आहे. Bureau report, S B N Marathi, Mumbai.